टेडी टेडी डे आणि मला टेडी गिफ्ट आलेला आहे. हा असा टेडी छोटू छोटूसा. आणि तोंड नाही दाखवणार आहे, कारण की अजून त्याचा बारसा झाला नाही. तर बारसा होईपर्यंत काय होतं त्याला आपण दोन. दवाखाना
बिझनेसच्या बाता.
झोपडपट्टी हे बाबा. नमस्कार गाईज. तर फायनली ताई आले बुबू घ्यायला आणि मी तिला बोललो नको घेऊ, मलाच पाळ तरी भरपूर आहे. डॅडींना ऑलरेडी मी वजन आहे, पण थोडंसं अजून थोडे दिवस पाळलं तरी चालेल. डॅडी मला तुम्ही काय गरज आहे?
पाहिजे आम्हाला.
मेलपेक्षा कमी आहे का? सगळ्यांना माहिती आहे मी मेलपेक्षा कमी आहे का? कशाला?
राहू दे ना, असू दे, कुत्रा पाहिजे.
कुत्रा पाहिजे. दोन कुत्रे ह्यांच्या घरात ऑलरेडी, तरी यांना कुत्रा पाहिजे.
ते मोठे झाले आता.
तो बुलडॉग आणि लॅब्राडॉग आहे आणि त्यांना हा पाहिजे सुजू, कारण आयुषनी पण I think सगळंच घेतलं.
हा.
हा.
आयुषकडे आहे.
ते जो बडी बहन करे, जो छोटा भाई करेगा वो बडी बहन करेगा, ऐसा सिस्टम आहे यांच्याकडे.
मग?
पण त्यांना मी बोललो, तुम्ही पण सजेस्ट करा, मला पाळा, काय गरज नाही, काय गरज नाही, काय अपेक्षा नाही, काय गरज आहे, काय गरज आहे, इतना क्या आहे?
आलो, मी इन्स्टावरती बघितलं त्या दादाचा आयडी आणि मला इथे खूप आवडले म्हणून मी इकडे आलो बघायला.
तुम्हाला मी का नाही आवडत मग?
बस झाला.
माझे डॅडी एकटेच बस झाले मला, ते पोसू शकतात मला. डॅडी तू नको पोसू मला. चला अभी लेंगे ये. अय पण्यापेक्षा भारी दिसतो तो.
भारी आहे ना ह्यो?
हा, आहे जरा दिसतोय बोद्या.
तो जाम सांगतो ना पण.
तर गाईज, आम्ही आलो होतो किंडर जॉय घ्यायला दोन. पण्यानी जाम त्रास दिला त्या किंडर जॉयसाठी, दोन किंडर जॉय. आणि तो किंडर जॉय कितीला पडला आपल्याला?
1200.
1200 रुपयाला. कारण डीमार्टमध्ये आल्यानंतर कुठला व्यसन लागतो तेच समजत नाही. दोन किंडर जॉय घ्यायला आलो आणि अख्खी डिकी भरली. आता काय करणार?
मावशी, काय करते आता तू? अय.
आज ना अंडा करी बनवायचा प्लॅन आहे, अंडा करी. Because my friends, माझे जे मित्रमैत्रिणी आहेत ना सगळे, म्हणजे माझा जो ग्रुप आहे, जे माझी जिगरी जिगरी माझी फॅमिली, त्यांना असं वाटतं मला जेवायला बनवत आहे. तर आज मी अंडा करी बनवणार आहे. ॲक्च्युली माझा मच्छी बनवायचा प्लॅन चालू होता, पण मी तो कॅन्सल केला आणि मी ठरवला, थांब जरा, गॅस फास्ट केला. माझा प्लॅन त्याला अंडा करीचा, कारण लेट होतो, दूध देऊन येस तवर सोन्याला टाईम लागतो. तुला नाही कधी?
हा.
तुला येते का?
मला ते मॅगी बनवता येते फक्त बस.
मला सगळं काय बनवता येतं, पण आता मी कधी बरेच दिवस झाले स्वयंपाक केला ना, बरेच म्हणजे बरेच दिवस झाले, कंटाळा येतो. आता बनवतो थोडा थोडा अंडा करी. आज अंडा करी बनवणार, अंडा करी खाणार. ह्याच्यामुळे आमचा प्रॉब्लेम होता, नेल्समुळे.
आणि घरात धारवाल्या सुऱ्या नाहीत तुमच्या?
चांगलंय, चांगलं. आहे ना, ती मम्मी वापरते ती घे ना.
या धारवाल्या सुऱ्या नसतात. ज्या स्वस्तवाल्या सुऱ्या असतात त्या धारवाल्या असतात. या महागवाल्या सुऱ्या.
100-150ची एक.
आता मी त्यात घेतले मिरची, दोन कांदे, दोन टमाटे, दोन मिरची आणि कोथिंबीर. डन डन. पुढे दाखवतो, बंद कर दादा.
झालं का नाही तुझं बनवून?
नाही, थांब. आता कांदा टाकले, आता थोडासा कांदा मिरची उसमें परत लेता हूँ. इसको थोड़ा लाल होने दो, लाल.
चालेल.
काय
लवकर लवकर, लय भूक लागली.
खाशील का मी बनवलेलं?
काय करन?
तुला तर माझी भेंड्याची भाजी आवडते आणि काय करेल?
मला नाही आवडत, प्रयाला आवडते ती.
प्रयागला आवडते. त्याला गेला ना तिकडे, त्याला जेवायला बोलवत होता प्रयागला.
हा ना.
आणि थोडा सॉल्ट डाल के इसको उतलतो.
पाणी टाकलं का?
नाही नाही, तेल थोडंसं पाणी बिणी काय बाहेर का पाण्या जेवायला. तेलावं निसता तेलावं, नियम आपला तेलावं माहिती आहे ना. आपले लोक सगळे तेलावं नुसतं तेलावं परत तेलावं. सर.
अंडी टाकलेली आहेत, सोलली वगैरे तिने.
अंडी सोलली आणि अशी आडवी करून मी त्याला हा, एक मिनिट मम्मी. आता ही ही चार अंडी आम्हाला दोघांना खायचे. ते एक माझा विचार चालला, माऊली अंडी तसेच ठेवा बॉईल, because वो खाएगी, शुअर आहे. ओके, तिला विचार पहिले म्हणूला आणि आमचं तयार झालं तर जेवताना तुम्हाला दाखवतो कसं आहे.
सरप्राईज. अशा प्रकारे मावशीने बनवलेली, आम्ही दोघांनी वाटणी करून घेतली.
एक नंबर लागा, एक नंबर दादा.
हा का? तू तर एक नंबर बोलशीलच.
गंध. माऊली, कसं आलंय? कसं आलंय?
मी अंडा खाते एकटी.
काय आज टेडी टेडी डे आणि मला टेडी गिफ्ट आलेला आहे. हा असा टेडी छोटू छोटूसा. आणि तोंड नाही दाखवणार आहे, कारण की अजून त्याचा बारसा झाला नाही. तर बारसा होईपर्यंत काय बोलतो त्याला आपण, हे फेस रिव्हील नाही केला आम्ही. फेस रिव्हील आम्ही नंतर करू. आणि असे छोटे छोटे टेडी आलेले आमच्या घरी आणि तो मला दिलाय पण्याने. ये पण्या, ए पण्याने मला टेडी बेडला टेडी गिफ्ट केला ना पण्या. आणि फेस फेस रिव्हील कधी करायचा आपण ह्याचा?
उद्या.
नाव काय ठेवलंय?
सिरी.
सिरी. हाय सिरी. त्या आयफोन वाले माणसं आहेत ना, म्हणून आम्हाला सिरीची सवय लागली. हा बाडे, फेस रिव्हील झाला नाही? फेस रिव्हील केला आम्ही, फेस रिव्हील नाही.
नाही नाही.
बोलत ठीक आहे.
एनी थोडी ANY थोडी असते.
आता इथे चेतन तरे आलाय. चेतन तरेला उद्या पोरगी बघा. चेतन तरे कोण आहे रे?
ए अरे बेवडे.
असंच विचारतो सोप्या मी, सोप्या मला असंच विचारतं.
सटकली सुश्रुता.
माझी थोडी मेमरी लॉस झाली.
हा चेतन म्हात्रे BTK security king.
हा चेतन म्हात्रे विसरलेला, But थोडासा दाखवतो. आमची काकू बिमार आहे, थोडंसं झोपली ती बिचारी.
काकू झोपली आता.
काकू झोपली आणि काकू आजारी आहे. काकूला डीट लागली आहे कोणची तरी, म्हणून तिला ॲडमिट केले. आता लवकरात लवकर ती कवर होईलच, होईल शकतो. मला पण माहिती आहे, तुला पण माहिती आहे. आपण त्याची त्याच्यासाठी तर हे करतोय.
मग
हा, आणि तिला आयफोन घेतला म्हणून लोकांची
लोकांची
कुठे
लागली.
अजून काय?
कुठे
अजून आता काय घ्यायचं समजत नाही तिला.
बोल.
उद्या सोडतील, बट काकूला बरं वाटत नाही.
इथे स्वतःच्या मम्मीला ऍडमिट केला.
आणि चेतनला पोरगी बघायला आलोय.
काय बोलली?
मराठी मॅट्रिमोनीवरती आम्ही ऑनलाईन सर्च करतोय.
हा, तुम्हाला सांगितलं असेल का बघा, तेव्हा हा मोबाईलवरतीच बोलत असतो म्हणून याला आम्ही कुठं नेलं.
हॅलो.
तर आजही त्याचं हां
अरे स्वतःच्या मम्मीला ऍडमिट केलं.
वधूवर सूचक मंडळाला पण
इथं शुगर वाढली, शुगर.
ते जास्त हे असल्यामुळे काय
आम्हाला कळवायचं आहे.
हो, 650.
सेटिंग काय बोलतात, कामं,
हा.
एक मिनिट, 2 मिनिटात करतो मी, एक ब्लॉग काढतो आमच्या इथे.
काम असल्यामुळे हा, कधी काढतो तू ब्लॉग? काढतो कधी तू ब्लॉगला असतो कधी?
अरे माझ्या नाही, तुझ्या ब्लॉग मध्ये दर टाइम मी फोन घेऊन येतो.
हा, तू फोनच घेऊन येतो, तू तेच करतो, त्यासाठी तर तुला आम्ही ठेवलंय. चल रे पांडे, सेक्युरिटी गार्ड, चल बाय.
पेजर बाय.
ऑफिस कितने दिन में ऐसे ही होएगा? तू हसता दात काढतो, तुला शरम नाही?
वो होते रहते, वो होते रहते हैं सीट का मैडम।
अरे वो नवीन गाड़ी घेतली उसको हेच होतंय.
सब गाड़ी का होता है सीट का, आराम से हमने ये।
कितना आराम से, इतना प्यार से तो मैं बच्चे लोग को भी नहीं संभालता है मेरे. अब ये फिल्टर बदली किया है, एवरेज कम देना चाहिए तो ज्यादा देना चाहिए.
ज्यादा देगा ना।
हाँ तो कैसे कम हो रहा है फिर? 10 बार पेट्रोल डाल रहे हैं मैं इधर से सोनारपाड़ा जाने के लिए.
हमारे पास कितना किलोमीटर है?
कितना किलोमीटर सोना? ये सोनारपाड़ा किती गए? 13 किलोमीटर, 13 किलोमीटर.
वो 13 किलोमीटर रोज रोज लगते हैं।
पहली बार थोड़ी जा रहा है मैं सोनारपाड़ा. हाँ, 2 दिन मेरे साथ घूम तू गाड़ी पे पूरा दिन. आज के दिन वापस फिर ऐसा ही क्या? इथं काय शेठ आहे ना, वेट बीट गेन केलंय काही खरं नाही. वजन कमी केलंय तुम्ही? नाही मग वाढवलंय का?
राहू दे.
आतमध्ये आहे ना आता का बाहेर उभा राहशील?
जावई मग.
बाहेर वगैरे शेठचं वजन कमी झालंय म्हणून. जितू.
बसलेला होता.
ए.
इथे ये ना, इथे इथे.
प्रॅक्टिस मेक परफेक्ट ना वया, प्रॅक्टिस मेक परफेक्ट. आतापासून चालू गेली शिकवायला. Practice make perfect. टाकला टाकला बाबा.
मान काय आता अशी.
आता बघ, आता पावर आली. बांधली का? सोडायला बघता ना तो.
किती झाले रे? कमी आहे दोन.
2 लिटर असेल ह्यो. 2 लिटर नाही, ओढला त्याने. 2, 1.5 लिटर. हा, दोन. पाणीपुरीचे किती? दोन दोन. पैसे बी समजू नका, वय झाला. 20 रुपये घेऊन ये.
आता एकट्यानं माझ्या मागे हो कोणी हा?
तू चालली कुठे?
आईची ऑर्डर. आम्ही घालो लॉलीपॉप आईला दाखवून. लॉलीपॉप आणि राईस आणले आईला. आई एकदा आता मला बी भूक लागली.
एक नाही, साधा.
आईला दाखवून दाखवून झाला.
आया खरं ना मग जनावरा सामान
आम्ही लॉलीपॉप आणि राईस खाला वरती आईला दाखवून.
हे का?
आता मला भूक लागली संपला आता.
लॉलीपॉप?
खा ना.
पाला पाचोला खायला आल्या की ए,
केएफसीला ने, मॅगडीला ने.
आता मी खाऊन मोकला. आता मॅगडी मॅगडी शेटची आहे. नाव सांगलं का काम?
सगळं बंद केला मी.
चस.
आला इथे इथे चेस करता मी बेवड्या हो. लास्ट शरम तुम्हाला काही.
रात्री उतरली ना अजून, तरी मला सांगून करायला.
काय बोला आता मी ना तुमच्या मागे लागेल. अरे लगीन बी ना होणार.
कोणता?
आता बी ना होणार.
आता मी तुला कोण पोर देणार आहे? जरा तरी पोराला मी देणार आहोत तुझा.
बोल आता, बोल.
म्हणतात भैया
भैयानी नंतर.
यांना बोलू पण तुला बाबू.
का सोन्यासारखा दिवस काय का
आज आज पौर्णिमा आहे मेल्या, तुला लाज का? पाला बसवला तो.
पौर्णिमा आहे ना, पण ती पौर्णिमा कितीला चालू होणार आहे?
झाली साडे झाला चालू.
काय झाला चालू झाली ना, पण निजारलं असतं ना तोपर्यंत, निजारलं असतं तोपर्यंत.
देव धरम हो का नाही? देव धरम म्हणून का नाही?
जायचं नाही आम्हाला समजला, आम्हाला जायचं नाही समजलं ना, मंदिरात थोडी जायचं ना रे.
6:30ला चालू झाली. जाऊ ना तर मस्त जाऊ.
नको
जाम येल्या.
मी सोन्यासारखा दिवस मी सोडीन
ए काळी मिरी,
त्याचा मी कुठलाच वार सोडीत ना, गुरुवार सोडीन.
ए काळी मिरी.
गुरुवारच बाकी राहिले दिसताव ना आता, उजेरा ना दिसताव ना. हा
ए खायचा आता पोट दुखल माझा.
तू सकाळी जेवली रे? जेवली ना? तुला लाज वाटतं 4 प्लेट खायला?
भूक लागली. असू दे, काय होते कवा तरी खाता ना मग.
हा किती खाल्ल्या प्लेट? किती प्लेट झाल्या? अरे शराम चांदे तो जेवण ना. अजून तो पण दुसरा ते आता महिनाभर जेवणार ना, महिनाभराचा आदत घाले ना, उपास करायचा होता कडक उपास.
आता उत्तप्पा घाल ना.
हा लगेच लग्नाचा उपास
अरे कवर दे. ए, ए, ए. दवाखाना.
इथे आपला तो पहिला
ना, इथे
अहो
घर मेट्रात तळकुंड, त्याच्या
दवाखाना नाही, बिझनेसच्या बाता चालू आहेत, दवाखाने नाही.
झोपडपट्टी हे बिझनेस बिझनेस.
मागे तळकुंड त्याच्या मागे तो टेबल आपल्याला सगळं लावून ठेवलेलं आहे.
माणूस बिमार आहे तेव्हा थकले. हा बिझनेस
फक्त आपला वरचा सामान आहे ना सगळं
लाडकी पोरं
जीवा बाबाचे
चिकन बनवलेला, अजून काही
जीवा भावाची.
तिकडे वेगळा.
आयुर्वेदिक.